आता रत्नागिरीतून आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील किरांबा गावच्या डोंगराला मोठ्या भेगा पडल्या, त्यामुळे गावकरी भयभीत झाले. जवळपास चार ते पाच फूट खोल भेगा पडल्या आहेत. या डोंगरापासून पायथ्याशी असलेल्या लोकवस्तीला धोका निर्माण झाल्यानं ग्रामस्थांना रात्र जागून काढण्याची वेळ आली आहे. तसेच काही लोकांना स्थलांतरित होण्याचा आदेशही दिला जातोय. डोंगराच्या भेगा या वाढत असल्यानं रस्त्यालाही भेगा पडल्या आहेत, त्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनल्यानं रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे लोकांना एक किलोमीटर पायपीट करण्याची वेळ आली आहे.
तुम्ही सगळे म्हणजे जो तो येतो तो म्हणतो तुम्ही स्थलांतर व्हा, आम्ही व्हायचा कुठे स्थलांतर?
बरोबर.
हा भाऊ बरोबर का नाही सांगा तुम्ही, आम्ही होणार कुठं?
शासनाने जशी.
त्याला इथं भेगा पडल्या आहेत पावसामुळे, रस्ता खचला गेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला चालत यावं लागतो.
अंतरावरतीच घर आहेत, म्हणजे जास्त करून त्या त्यासुद्धा घरांना जास्त करून धोका आहे. आता ही झाडी वगैरे आहे त्याच्यामुळे आपल्याला तसं जाता नाही येणार तिथून खालती, पण हा पूर्ण उतारच आहे, त्याच्यामुळे जरा जास्तच धोका आहे.